सातारा आणि SANGLI जिल्ह्याच्या विकासाच्या मालिकेत आणखीन एक पाऊल पुढे टाकत आज विटा येथे जिल्ह्यातील राष्ट्रीय महामार्ग एकशे साठ वरील सहाशे बत्तीस कोटी रुपये किमतीच्या आणि त्रेपन्न किलोमीटर लांबीच्या दहिवडी मायणी विटा या टप्प्याच्या सुधार कार्याचं आणि काँक्रिटीकरणाचं SANGLI जिल्ह्याचे पालकमंत्री खाडे, SANGLIचे खासदार श्री विशाल पाटील तसेच आमदार, जिल्हा परिषद सदस्य आणि अधिकारी यांच्या उपस्थितीत भूमिपूजन झाले. हळदीचे शहर म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या SANGLI जिल्ह्याचे आर्थिक आणि सांस्कृतिक महत्त्व लक्षात घेऊन जिल्ह्याला मुख्य प्रवाहात आणण्याच्या उद्देशाने हा प्रकल्प महत्त्वाचा ठरेल. वास्तविक राष्ट्रीय महामार्ग एकशे साठ हा सिन्नरपासून सुरू होऊन पुढे शिर्डी, नगर, आष्टी, फलटण, दहिवडी, मानगाव, विटा, मिरज मार्गे कर्नाटकातील चिकोडीला जातो आणि या महामार्गावरील फलटण ते SANGLI हा टप्पा अत्यंत महत्त्वाचा आहे. या भागात होणाऱ्या हळद, ऊस, डाळिंब, मका आणि गूळ यासारख्या कृषी उत्पादनांची वाहतूक या मार्गाने होते. आज भूमिपूजन झालेल्या प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर बारामती, फलटण, विटा, तासगाव आणि SANGLI शहरे या रस्त्याने जोडली जातील आणि यामुळे येथील कृषी आणि औद्योगिक क्षेत्राला चालना मिळेल. ऊस, हळद, द्राक्ष या कृषी उत्पादकांनी वाहतूक सुरळीत आणि जलद होईल. शिर्डी, शनी शिंगणापूर, शिखर शिंगणापूर या धार्मिक स्थळांना पोहोचवणे सुलभ होईल आणि त्यामुळे धार्मिक पर्यटनाला चालना मिळेल. तसेच परिसराच्या सामाजिक आर्थिक समृद्धीला गती मिळेल आणि रोजगार तसेच स्वयंरोजगाराच्या संधी निर्माण होतील. पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली रस्ते आणि पायाभूत सुविधांच्या माध्यमातून सातारा SANGLI जिल्ह्याच्या औद्योगिक, आर्थिक आणि सामाजिक विकासासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. Bureau report, S B N Marathi, Satara.